नाशिकमध्ये मनसेच्या शाखेचं उद्घाटन सुरू आहे. तिथली ही सध्याची आपण लाईव्ह दृश्य पाहतोय. Raj Thackeray यांच्या हस्ते नाशिकमध्ये मनसेच्या शाखेचं उद्घाटन झालं. आज खरं तर Raj Thackeray हे नाशिकच्या दौऱ्यावर होते. त्यांनी काळाराम मंदिरामध्ये सहकुटुंब दर्शन घेतलं आणि त्यानंतर आता नाशिकमधल्या शाखेचं त्यांच्या हस्ते उद्घाटन होतं. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडून. अभिजित, काय ताजे अपडेट्स?
Raj Thackeray खरं तर या ठिकाणी nashik शहरामध्ये विविध ठिकाणी शाखा उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी निघालेले आहेत. मात्र त्याआधी तब्बल पंधरा मिनिटं त्यांचा ताफा जो आहे तो रस्त्यावरच थांबून होता. कार्यक्रमाच्या ठिकाणी तयारी पूर्ण झालेली नसल्यामुळे त्यांनी आपला ताफा रस्त्यातच थांबवला अशा पद्धतीची माहिती जी आहे ती पदाधिकाऱ्यांनी दिली. मात्र Raj Thackeray यांना एक अतिशय महत्त्वाचा फोन आल्याने त्या फोनवर बोलण्यासाठी त्यांनी आपला ताफा थांबवल्याची देखील चर्चा आहे. नेमका तो फोन कुणाचा होता हे गुलदस्त गुलदस्त्यात असलं तरी मात्र तर्कवितर्कांना उधाण आलेलं आपल्याला पाहायला मिळते. आता पहिल्या शाखेच्या ठिकाणी Raj Thackeray पोहोचलेले आहे आणि त्या शाखेचं उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. मुस्लिम बहुल भागातली ही शाखा आहे. आज Raj Thackeray यांच्या उपस्थितीमध्ये काही मुस्लिम महिला देखील मनसेमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. तर मुस्लिम समाजाकडून Raj Thackeray यांचा देखील थोड्याच वेळात सत्कार केला जाणार आहे. आणि एकूणच nashik Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Raj Thackeray यांचा हा दोन दिवसाचा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. उद्या पक्षाचा अठरावा वर्धापन दिन आहे आणि पुन्हा एकदा पक्षाचं नवनिर्माण करण्यासाठी Raj Thackeray आता नाशिकच्या मैदानात उतरल्याचं.
नक्कीच अभिजित, त्यामुळे विविध शाखांचा आज Raj ठाकरेंच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.